शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 3700 क्विंटलची, किमान दर भेटले 7225 रुपये, कमाल दर भेटले 7325 रुपये आणि सर्वात दर भेटले 7285 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1771 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7580 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 3412 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 681 क्विंटलची, किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 7889 रुपये आणि सर्वात दर भेटले 7821 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जाता AK 8 8401 मध्यम स्टेपल, आवक आलेली 212 क्विंटलची, किमान दर भेटले 7979 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 8060 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती पारशिवनी, जात आहे H4 लांब स्टेपल, आवक आलेली 735 क्विंटलची, किमान दर भेटले 7200, कमाल दर भेटले 7350, सर्वात दर भेटले 7260. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटला 7150, कमाल दर भेटले 7440, सर्वात दर भेटले 7350. त्यानंतर पुढची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 122 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7350, सर्वात दर भेटले 7200 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.